Raj ठाकरेंनी खेळला मोठा डाव, हॉटेलमध्ये सिक्रेट मीटिंग आणि Uddhav Thackeray नाराज, ऐका संपूर्ण बातमी. मित्रांनो, मागील काही दिवसांपासून राज्यात Uddhav Thackeray आणि Raj Thackeray एकत्र येणार अशा चर्चा होत्या आणि त्या चर्चा सुद्धा Raj Thackeray यांनीच एका चॅनलला मुलाखत देऊन सुरू केल्या होत्या. आता राज ठाकरेंनी आधी युती करण्याची ऑफर दिली म्हणल्यावर उद्धवसेना खूपच खुश झाली, कारण उद्धव ठाकरेंचा पक्ष आधीच संपल्यात जमा होता आणि 5 खासदार सुद्धा आता नव्याने फुटण्याच्या मार्गावर आहेत. त्यामुळे जर ठाकरे सोबत आले तर आपल्या पक्षाला किंमत राहील आणि पुढील मुंबईची खूप महत्त्वाची निवडणूक जिंकण्याचा मार्ग सुद्धा मोकळा होईल. त्यामुळे उद्धव ठाकरेंचे जिगरी नेते संजय राऊत दररोज सकाळी सकाळी उठून राज ठाकरेंना युती करण्यासाठी आमंत्रित करत होते आणि Raj Thackeray म्हणत होते, आधी तुम्ही आमच्या घरी या, चहा पाणी प्या आणि सोबत युतीची सही करून जावा. आता Uddhav Thackeray म्हणाले, आपण का त्याच्या घरी जाऊन युती करायची, मग जनता म्हणेल मलाच मलाच या युतीची गरज होती. बाकी उद्धव ठाकरेंचा स्वभाव कसा आहे जनतेला माहीत आहेच. मग असेच काही दिवस मीडियातून एकमेकांशी दोन पक्ष चर्चा करत होते, पण युती काय होत नव्हती आणि राज ठाकरेंना तर कुठे करायची होती. तिकडे उद्धव सेनेचे कार्यकर्ते तर काय खुश होते, जणू काय यांनाच आता Raj Thackeray वडापाव चारणार होते. कार्यकर्ते उठसूट दोन्ही भावांचे पोस्टर लावण्यात व्यस्त होते. कार्यकर्त्यांच्या आनंदाला काय पारावार उरला नव्हता. आणि त्यातच आज एक बातमी येते, Raj Thackeray आणि देवेंद्र फडणवीस यांची एका हॉटेलमध्ये भेट झाली. ही भेट गुप्त ठेवली गेली, कुणालाही याची काहीही माहिती लागली नाही. आता ही बातमी ऐकल्यानंतर Uddhav Thackeray, संजय राऊत, आदित्य ठाकरे आणि त्यांचे वडापावप्रेमी कार्यकर्ते खूपच नाराज झाले आणि त्यांच्या स्वप्नांचा भंग झाला. कार्यकर्ते म्हणायला लागले, या राज ठाकरेंनी आमच्या पक्षप्रमुखाला धोका दिला, जर युती करायची नव्हती तर मग मीडियामध्ये जाऊन कशाला बोलायचं. आता राज ठाकरेंनी इथे एक चांगला खतरनाक गेम केला, तो म्हणजे दोन्ही भाऊ एकत्र येणार, दोन्ही भाऊ एकत्र निवडणूक लढवणार अशा चर्चा मीडियामध्ये चालू ठेवल्या आणि त्यामुळे सत्ताधारी शिवसेना भाजपा यांच्यामध्ये थोड्याफार प्रमाणात का होईना भीतीचे वातावरण पसरवलं. जर मी तुमच्यासोबत आलो नाही तर मी माझ्या भावासोबत युती करणार आणि तुम्हाला हरवणार. भाजपला माहीत होतं की Raj Thackeray काय त्यांच्या कुजक्या भावासोबत युती करू शकत नाहीत, पण ते थोडंफार प्रचार करून आपले उमेदवार मात्र पाडू शकतात. त्यामुळे भाजपाने सुद्धा राज ठाकरेंना एकटे सोडण्याची रिस्क घेतली नाही. आणि आज देवेंद्र फडणवीस आणि Raj Thackeray यांनी एक गुप्त बैठक एक हॉटेलमध्ये घेतली आणि पुढे काय करायचं, कसं करायचं, कसं लढायचं याचं प्लॅनिंग केलं. आता त्या दोघांनी या बैठकीत कोणता फॉर्म्युला ठरवला आणि काय चर्चा केली हे आपल्याला लवकरच कळेल. पण एक गोष्ट मात्र खरी की राज ठाकरेंनी युतीची चर्चा करून आपला डाव मात्र साधून घेतला. बाकी मित्रांनो, राज ठाकरेंच्या या खेळीवर तुमची काही प्रतिक्रिया असेल तर नक्की कमेंटमध्ये मांडा. तर धन्यवाद मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये हीच एक महत्त्वाची बातमी तुम्हाला द्यायची होती. आता भेटूया पुढच्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपला व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर येईल.